पंढरपूरच्या राजकारणात मोठ्या राजकीय हालचाली सुरू असून आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवा आणि जुना विठ्ठल परिवार एकत्र आले आहे.
पंढरपूर नगर परिषदा निवडणुका जाहीर होताच पंढरपूरच्या राजकारणात मोठी हालचाल सुरू झाली आहे. शहरातील महत्त्वाची समजली जाणारी पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक लक्षवेधी ठरणार असून या पार्श्वभूमीवर नवा आणि जुना विठ्ठल परिवार एकत्र आल्याचे स्पष्ट झाले आहे. करकंब तालुका पंढरपूर येथील मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीत विठ्ठल साखर कारखान्याचे अध्यक्ष आमदार अभिजित पाटील, विठ्ठल साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष भागीरथ BHALAKE, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे अध्यक्ष कल्याणराव काळे, भैरवनाथ शुगर उद्योग समूहाचे अध्यक्ष अनिल सावंत, मनसे नेते दिलीप धोत्रे, काँग्रेसचे आदित्य फतेपूरकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे गणेश पाटील, शिवसेना शिंदे गटाचे महेश साठे, युवराज पाटील आणि श्याम गोगाव आदी नेते उपस्थित होते. या बैठकीत पंढरपूर शहराच्या विकासासाठी एकत्र येऊन निवडणूक लढविण्याचे आणि परस्परातील मतभेद विसरून एकसंघपणे पुढील निवडणुका लढविण्याचे एकमत झाले आहे. विठ्ठल साखर कारखान्याच्या निवडणुकीनंतर विठ्ठल परिवार दोन गटात विभागला गेला होता. मात्र नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने झालेल्या या मनोमिलनामुळे पंढरपूरच्या राजकारणात सत्तांतराची नवीन समीकरणे तयार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.